जय महाराष्ट्र. आज पुन्हा जुनाच विषय पुन्हा नव्याने घेऊन येते, तो म्हणजे आमच्या इकडचे स्थानिक आमदार वन फोर्टी सिक्स मतदारसंघाचे प्रताप सरनाईक साहेब, जे परिवहन मंत्री सुद्धा आहेत आणि त्यांची भ्रष्टाचाराची मालिका इतकं इतकी मोठी आहे आणि सगळे अधिकारी आमचे महानगरपालिकेचे ते त्यामध्ये सामील आहेत. त्यामध्ये आयुक्त असतील राधा विनोद शर्मा किंवा इतर अधिकारी, ह्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे हे आमचे आमदार जे आहेत यांना भस्म्या झालेला आहे. आणि मी इतके दिवसापासून सातत्याने व्हिडिओ टाकते की सरनाईक साहेब जे शासकीय जमिनी हडप करत चाललेले आहेत, पण यावरती कुठल्याही मीडियाने दखल घेतली नाही या विषयावरती. कारण बऱ्याचदा मी बऱ्याच चॅनलच्या पत्रकारांना याविषयी बोलवलं होतं, पण कोणीही याविषयी बातमी लावायला तयार नाही. आता का, त्याचं कारण त्या पत्रकारांना माहिती असेल. सातत्याने ह्या विषयावरती मी व्हिडिओ टाकते, कारण मी एप्रिल दोन हजार पंचवीस पासून हा विषय घेतलेला होता. प्रताप सरनाईक साहेबांनी कशा शासकीय जमिनींवरती आपला कब्जा केलेला आहे याचे सगळे पुरावे आमच्याकडे असताना सुद्धा कमिशनर राधा विनोद शर्मा यांच्याकडनं कुठलंही उत्तर आज तागायत आलं नाही. याच्यावरती आम्ही एक आंदोलन सुद्धा घेतलं होतं आयुक्तांच्या दालनामध्ये. त्याच्यानंतर तत्कालीन ज्या उपायुक्त मॅडम होत्या प्रियांका राजपूत मॅडम, त्यांनी वॉर्ड ऑफिसर समोर हिअरिंग लावण्याचं आश्वासन दिलं. ती हिअरिंग पण लागली नाही आणि हिअरिंग आम्ही प्रेशर टाकल्याच्या नंतर जेव्हा लागली त्या हिअरिंगला प्रताप सरनाईक किंवा त्यांच्या कंपनीचा एकही जबाबदार व्यक्ती तिथे आलेला नाही. बरं, त्यानंतर पालिकेची शून्य कारवाई, पालिकेची शून्य कारवाई, त्याच्यावरती लिखित मला उत्तर आज तागायत महानगरपालिका किंवा आमचं वॉर्ड ऑफिस, तिथे बसणारे स्वप्नील सावंत जे वॉर्ड ऑफिसर आहेत यांच्याकडनं एकही मला उत्तर आत्तापर्यंत लिखित स्वरूपात आलेला नाही. एक विषय प्रभाग क्रमांक चारचा, तो म्हणजे कॅफे हॅालिडे नावाचं जे त्यांचं हॉटेल आहे सरनाईक साहेबांचं, ते हॉटेल त्यांनी शासकीय जमिनीमध्ये उभारलेलं आहे. आणि ह्या हॉटेलसाठी मी एप्रिल दोन हजार पंचवीस पासून पाठपुरावा करते, पण आज तागायत राधा विनोद शर्मा किंवा अतिक्रमण विभाग, स्वप्नील सावंत, प्रियांका राजपूत मॅडम असतील, पानपट्टे असेल, यांच्याकडनं एकही कारवाई अद्याप ह्या आमदारावर झालेली नाही.
त्यानंतर मी दुसरा मुद्दा उचललेला तो म्हणजे चेणे गावातला. चेणे गावामध्ये ज्या जमिनीवरती पर्यावरणाचा ऱ्हास होतोय, कांदळवन सर्रासपणे कट केलं गेलं, ज्या वेळेला ज्या वेळेला ती सुरुवात झालेली कट करायची तेव्हापासून मी हा पाठपुरावा करत होते. प्रभाग क्रमांक सहाच्या हद्दीमध्ये हे चेनेगाव येतं, तिकडचं कांदळवन इतक्या मस्त प्रकारे कट केलेलं आहे, यासाठी मी फॉलोअप केला. पण ह्याच्यावरती सुद्धा आज तागायत कुठल्याही प्रभाग अधिकाऱ्याने मला याच्यावरती उत्तर दिलेलं नाहीये ना आयुक्त राधा विनोद शर्मा यांच्याकडनं उत्तर आलेलं आहे. तिसरा विषय, ह्याच चेनेगावचा जिकडे कांदळवन कट होते त्याच्या समोर एक सुलेखा हॉटेल आहे आणि त्याच्या समोरची लँड सुद्धा सरनाईक साहेबांनीच विकत घेतलेली आहे आणि त्या लँडवरती पन्नास बंगल्याने एक रिसॉर्टचं काम चाललेलं आहे आणि जो मला वाटतं आर झोनमध्ये आहे, नॅशनल पार्कचा सर्वे तिकडे झालेला आहे. आता तिकडे कुठल्या प्रकारची परवानगी त्यांनी मिळवलेली आहे किंवा कशा प्रकारचं ते बांधकाम असेल याच्यावरती आतापर्यंत महानगरपालिकेकडनं शून्य उत्तर आलेलं आहे. लेखी स्वरूपात अजून उत्तर दिलेलं नाही ना त्यांनी कॅफे हॉलिडे जे बनवलेलं आहे त्याच्यावरती आतापर्यंत अतिक्रमण तोडक कारवाई झालेली नाहीये. आणि तेच मंत्री महोदय आज प्रेस कॉन्फरन्समध्ये राधा विनोद शर्मा यांच्या बरोबर बसून एक प्रेस कॉन्फरन्स घेतात की मीरा रोड स्टेशनच्या पश्चिमेला बरंच भरीव काम चालू आहे आणि ते काम डीबी झोन वाल्यांचं चाललेलं आहे. त्याच्यामुळे आयुक्त सांगतात की आम्ही त्यांना पंचेचाळीस लाखांचा दंड बसवलेला आहे. बरं, हे काम आज चाललंय का? जे भरणी करण्याचं काम आहे मीरा रोड पश्चिमेला ते आज चाललंय का? हे काम जवळजवळ वर्ष होऊन गेलं, हे भरणीचं काम चालू आहे. मग आयुक्त राधा विनोद शर्मा यांना हे इतके दिवस दिसलं नाही? ते येण्याच्या आधीपासून हे भरीवचं काम चाललंय. मग त्यावेळेला आमच्या मीरा भाईंदरला दोन आमदार आणि एक खासदार आहे. मग इतके वर्ष ह्या एकाही आमदाराला किंवा एकाही अधिकाऱ्याला हे भरीव करण्याचं काम दिसलं नाही आतापर्यंत? आज तोडक कारवाईसाठी मीटिंग घेतात. बरं, तिसरा विषय जो भोजपुरी ऍक्टर आहे खेसारी खेसारी यादव नावाचा, त्याचा मीरा भाईंदरमध्ये एक रो हाऊसमध्ये त्याने स्टुडिओ केलेला आहे. तो स्टुडिओ बनवून मला वाटतं एक वर्ष झालंय.
बिहारचं इलेक्शन झालं, पण इथे त्याच्या फक्त त्याने त्याच्या बंगल्याच्या बाहेर लोखंडी रेलिंग लावलेलं आहे. त्या रेलिंगवरती कारवाई म्हणून त्याला दंड लावले आणि त्याचं ते तोडक कारवाई करणार आहे. ही कारवाई अचानक इतक्या घाईघाई कशी होते? कारवाई झालीच पाहिजे. जे अनधिकृत बांधकाम आहे त्याच्यावरती कारवाई व्हायलाच पाहिजे. मग हा नियम सगळ्यांना लागू का नाहीये? मंत्री महोदयांचं हे काम ह्या अधिकाऱ्यांना, राधा विनोद शर्मा जे बाजूला बसून त्यांच्याबरोबर प्रेस कॉन्फरन्स चालू आहे, त्यांना मंत्री प्रताप सरनाईकचे जे अनधिकृत कामं आहेत, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत, हे असताना सुद्धा ते कॅफे हॉलिडे तोडायची ह्यांची हिंमत नाही. यांच्या अंगात यांच्या अंगात हिंमत नाही त्या कॅफे हॉलिडेला हात लावायची, कारण ते मंत्री प्रताप सरनाईकांचं आहे आणि काहीतरी चाय पाणी घेत असतील, यांचे पॉकेट गरम होत असतील. म्हणजे जिकडे जिकडे भाजप विरोध चालू आहे, जे विरोधात माणसं आहेत त्यांच्यावरती तात्काळ कारवाई. मग हे अधिकारी खातात कुणाचं, कुठल्या संवैधानिक पोस्टवरती बसलेले आहेत, पगार कोण देत आहे, हे कुठल्या आमदाराचे खासगी आयुक्त आहेत का, जे फक्त आमदार सांगतोय म्हणून तिकडे कारवाई करणार? पण त्याच आमदाराच्या विरोधात, त्याच भ्रष्ट आमदाराच्या विरोधात माझ्याकडे इतके पुरावे असताना हे कमिशनर राधा विनोद शर्मा आणि त्यांचे जे अधिकारी आहेत त्यांच्या शासकीय जागेवरती का अतिक्रमण कारवाई करत नाहीत, का तोडक कारवाई तिथे होत नाही, का मला उत्तरं दिली जात नाहीत, का हिअरिंगला यांची अनुपस्थिती असते, असे सगळे प्रश्न उभे राहतात. कारण जे भाजपच्या विरोधात, हे सगळ्यांना माहिती आहे, जे भाजपच्या विरोधात उभे राहतात त्यांच्यावरती कुठली ना कुठली कारवाई होतच असते. मला एकच म्हणायचंय, कमिशनर साहेब, तुम्ही मीरा भाईंदरच्या जनतेसाठी ह्या खुर्चीत बसलेले आहात, ना की एका आमदाराला घेऊन फिरण्यासाठी. एक दिवस अशी येईल की हे जे कमिशनर इथे होऊन जातात ना, त्यांच्यावर सुद्धा ईडीची कारवाई बसली पाहिजे. कारण हे जनतेचं भलं कमी करतात आणि आमदारांचं भलं जास्त करतात. कारण जेवढे कॉन्ट्रॅक्ट चाललेले आहेत, आता हा जिजाऊ कन्स्ट्रक्शन जो श्रीकांत शिंदे खासदार आहेत त्यांचा अगदी जवळचा मित्रांनी शिंदे गटात त्याने प्रवेश पण केलेला आहे. मीरा भाईंदरच्या रस्त्याची ही वाट लागलेली आहे, पण झिरो कारवाई. हे जेवढे मंत्री आहेत, या सगळ्यांचे जेवढे मंत्री आहेत, आमदार आहेत, सगळे टेंडर फक्त त्यांच्या माणसांना भेटतात. आणि जी काही मीरा भाईंदरची अवस्था झालेली आहे, मीरा भाईंदरची वाट लागलेली आहे, या सत्ताधाऱ्यांनी जो खेळ खंडोबा केलेला आहे त्याचा भुर्दंड तुमच्या आमच्यासारखे स्थानिक लोक का भरायचं, आपण का भरला पाहिजे?
मुद्दा एवढाच आहे की जो विषय मी एप्रिल पासून घेतलेला आहे त्या विषयामध्ये महानगरपालिका मीरा भाईंदर अद्याप कारवाई करायला अक्षम असताना, अकार्यक्षम असताना आज अचानक तात्काळ तोडक कारवाई, जिकडे बघावं तिकडे दंड चालू आहे. मग ह्या कम ह्या आमदाराला कधी दंड बसणार आहे? ह्या आमदाराचं हॉटेल कधी तुटणार आहे? याच्यावरती आयुक्त राधा विनोद शर्मा यांचं मला उत्तर पाहिजे की ह्या हॉटेलवरती कारवाई का नाही होत? बघा, विचार करा. आता इलेक्शन आलंय आणि एक त्यांचा नेता आहे सरनाईक साहेबांचा, तो घरोघरी जाऊन बिल्डिंगमध्ये जाऊन सगळीकडे सांगत फिरतोय की बघा सरनाईक साहेबांनी लोकांचं किती भलं केलंय, मीरा भाईंदर की जनता का जो भी विकास हुआ है वो मंत्री प्रताप सरनाईक साहब ने किया है. तर जो नेता जो सरनाईक साहेबांसाठी डोअर टू डोअर कॅम्पेन करतोय ना, त्याच्याशी माझी डिबेट लागली पाहिजे, पत्रकारांनी लावावी. आणि मग मला विचारायचंय की हे पाणी सरनाईक साहेबांनी आणलंय मीरा भाईंदरमध्ये, कॅफे हॉलिडे हेही सरनाईक साहेबांनी शासकीय जागा गिळूनच केलेलं आहे. हे जे चेन्नईचं जे कांदळवन कट करणं हे कोणाचं काम आहे? स्वतः कट करतात ते दिसत नाही. कुठल्याही मंत्र्याने कुठल्याही अधिकाऱ्याने इलिगल काम केलंच नाही पाहिजे. तरी पण आमच्याकडे दोन्ही आमदार आहेत, सगळ्यांची अनधिकृत अनधिकृत कामं चाललेली आहेत, पण कोणाचं ह्याच्याकडे प्रशासनाचं लक्ष नाहीये. ना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, ना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब. रस्ते फुटपाथ फक्त यांच्या शाखांचे कंटेनरसाठी बनलेले आहेत. एवढा जो करोडोचा निधी जो मंजूर होतोय ना रस्त्यांसाठी फुटपाथसाठी, फक्त शिंदेगट शिवसेनेच्या कंटेनरसाठी एवढा पैसा खर्च केला जातोय की रस्ता बनला टाकला तिथे कंटेनर, रस्ता बनला टाकला कंटेनर. हे असं सगळीकडे चाललेलं आहे. त्याच्यामुळे प्रताप सरनाईक साहेब, काल तुमचा मी इंटरव्ह्यू पाहिला नॅशनल न्यूजवरती की आतापर्यंत मीरा भाईंदरमध्ये कुठलीही जागा मी बळकावलेली नाही. तर सरनाईक साहेब, तुमचं ब्रेन अजून शाबूत आहे, तुम्हाला अजून ते विसरण्याची बिमारी लागलेली नाही. जर विसरत नसाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा की हा मुद्दा उचललेला आहे जो तुम्हाला माहिती आहे, याच्यावरती उत्तर हवंय. याच्यासाठी सुद्धा एक प्रेस कॉन्फरन्स घ्या की कॅफे हॉलिडेची जागा तुम्ही सांगा की तुम्ही विकत घेतलेली आहे.
तर पुन्हा भेटू लवकरच या विषयात. बघूया आयुक्त राधा विनोद शर्मा परत काय उत्तर देतात ते. आणि पत्रकारांना जेव्हा असे विषय आम्ही म्हणतो की तुम्ही हा विषय न्यूज चॅनलला लागला पाहिजे, कारण मंत्री मंत्री हा घरचा नसतो, समाजाचा असतो आणि तो जर काही गैरव्यवहार करतो, काही काळाबाजार करतो, शासकीय जमिनी जेव्हा हडप करतो आणि एखादा जबाबदार माणूस जेव्हा तुम्हाला ती माहिती देण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेला तुम्ही ती बातमी का नाही लावत? हा पत्रकारांना सुद्धा प्रश्न आहे माझ्या. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.